नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
सिल्लोड आवकाली 18 क्विंटल, किमान दर 4600 रुपये, कमाल दर 4800 रुपये, सर्वसाधारण दर 4700 रुपये. पुढील बाजार समिती वरोरा शेगाव आवकाली 32 क्विंटल, किमान दर 4500 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये. पुढील बाजार समिती बुलढाणा अवकाली 190 क्विंटल, किमान दर 4651 रुपये, कमाल दर 5251 रुपये, सर्वसाधारण दर 4900 रुपये. पुढील बाजार समिती काटोल अवकाली 317 क्विंटल, किमान दर 3400 रुपये, कमाल दर 5325 रुपये, सर्वसाधारण दर 5250 रुपये.